शिवसेना नेते खासदार संजय राऊत यांनी जत येथे रात्री उशिरा घेतली भाजपचे ज्येष्ठ नेते माजी आमदार विलासराव जगताप यांची भेट. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाची मुलूख मैदान तोफ असलेले शिवसेनेचे खासदार माननीय संजय राऊत यांनी आज रात्री उशिरा जतचे माजी आमदार व भाजपाचे ज्येष्ठ नेते विलासराव जगताप यांच्या घरी त्यांची भेट घेतली व विविध विषयावर राजकीय चर्चा केली. यावेळी त्यांच्यासमवेत लोकसभा उमेदवार व डबल केसरी माननीय चंद्रहार पाटील, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख संजय उबोते, शिवसेनेचे ज्येष्ठ नेते बजरंग पाटील, जिल्हा उपप्रमुख सागर पाटील, तालुका प्रमुख अमित दुधाळ, तालुका प्रमुख नागनाथ मोटे, विजयराजे चव्हाण, संतोष मोटे, भाजपचे जत शहराध्यक्ष अण्णा भिशे यांच्यासह अनेक पदाधिकारी यावेळी खास करून उपस उपस्थित होते. यावेळी जत तालुका शिवसेनेच्या वतीने खासदार संजय राऊत यांचा यावेळी सत्कार करण्यात आला.
ते कोणतं शासन? भाजप शासन. काय भाजप शासन महाराष्ट्रात सुद्धा आहे, दिल्लीत सुद्धा. आणि या भागातला पाण्याचा प्रश्न काय आमचा नाही. दहा वर्षापासून नरेंद्र मोदी सरकार आहे. देशामधला पाण्याचा प्रश्न सुटावा म्हणून त्यांनी स्वतंत्र पाण्याचं खातं दिल्लीत निर्माण केलं. शेखावत नावाचे मंत्री आहेत, त्यांना पाण्यातलं फार कळतं. या राज या जिल्ह्यामधले अनेक लोक स्वतःला पाणी प्रश्नातले तज्ज्ञ समजतात आणि पाणी प्रश्नावर बोलत असतात मीडियामध्ये, विधानसभेत. सरकारकडे आमदार खरेदी करायला, खासदार खरेदी करायला, सरकार पाडायला, आपल्या पक्षाच्या हातात आठ हजार दहा हजार कोटी गोळा करायला यंत्रणा, पैसे आहे. पण पाणी प्रश्नावर दुष्काळी भागात दुष्काळ निवारणासाठी त्यांच्याकडे कोणतीही ठोस योजना नाही. मला आता जगताप साहेबांनी एक चांगली, म्हणजे माझ्या कधी लक्षात नव्हतं की इथे <clears throat> दुष्काळी फोरम आहे. ज्या अर्थी या भागामध्ये पाच सहा विधानसभा एकत्र येऊन जे दुष्काळी भाग आहे, तालुके आहे, तिकडल्या प्रमुख नेत्यांनी एक व्यासपीठ स्थापन केलं पाण्यासंदर्भात, दुष्काळासंदर्भात, त्यांच्याशी चर्चा करून काही मार्ग काढावा असं कोणत्या सरकारला का वाटत नाही?
दोन हजार चौदा साली देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे प्रचार सभेला सांगलीला आलते. सांगली करूया चांगली चांगली म्हणून असं त्यांनी घोषणा केली. पण आजही दहा वर्षात सिंचनसाठी त्यांनी विशेष निधी दिलेला नाही. विमानतळाचा विमानतळाचा प्रश्न असो कोल्हापूरचा, तो तो
त्यांना सिंचन माहिती आहे, ते अजित पवारचं सिंचन माहिती आहे, पंच्याहत्तर हजार कोटी त्यांची सिंचन त्यांनी आपल्याकडे घेतलं. त्यांना कोल्हापूरचं त्यांच्या सिंचनाचा संबंध गेला दहा वर्षाचा.
स्वर्गीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं जत तालुक्याला विशेष प्रेम होतं. एकोणीसशे बहात्तरला दुष्काळ पडल्यानंतर त्यांनी टँकर इकडे हे केले. ज्यावेळी उद्धव साहेब मुख्यमंत्री होते त्यांनी पण असं विशेष असं जत तालुक्याला लक्ष दिलं
बघा, या भागामध्ये पाण्याच्या प्रश्नासंदर्भात काही योजना आपल्या सरकारच्या काळात त्या काळात सुरू झाल्या. टेंभू, म्हैसाळ ह्या मनोहर जोशी मुख्यमंत्री होते त्या काळात या योजनांना गती मिळाली, ती अजूनपर्यंत मला वाटतं पुढे चालते.
म्हैसाळ म्हैसाळ.
पण नंतर बऱ्याच गोष्टींना खीळ बसली.
पूर्व भागातील पासष्ट गावं कर्नाटकात जातो म्हणून त्यांनी इशारा दिला, तरी पण अजून शासन दखल नाही.
वारंवार आम्ही याच्यावर चिंता व्यक्त करतो की या आपल्या राज्यातल्या सीमेवरची राज्य ही फक्त पाण्याच्या प्रश्नात बरं का दुर्लक्षित वाटते इकडल्या लोकांना, म्हणून बाजूच्या कर्नाटक राज्यात जाण्याची भूमिका घेतात. ही दुर्दैव आहे या राज्यात आणि राज्यकर्त्यांना. आम्ही कर्नाटकशी एका प्रश्नावर भांडतो आहोत, सीमा प्रश्नावर, पण आमच्या राज्यातल्या लोकांना नाईलाज म्हणून त्या राज्यात जाण्याची इच्छा होते आहे पाण्यासाठी, दुष्काळ निवारणासाठी. हे अपयश आहे सरकार, राज्यकर्त्यांचं आणि राजकारण्यांचं.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.